शहराच्या मध्यवर्ती असलेल्या सय्यदनगर रेल्वे गेट परिसरात दरवर्षी पावसात गुडघाभर पाणी साचतंय. रस्ते जलमय होतात, घरे आणि दुकाने पाण्यात जातात, नागरिकांचं आरोग्य धोक्यात येते आणि तरीही प्रशासनाची झोप अजूनही पूर्ण होत नाही. महापालिका प्रशासनाने तातडीने पावले उचलली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेसचे Pune शहर संघटक इम्रान शेख यांनी दिलाय. ड्रेनेज लाईन आणि पावसाळी नाल्यांचे काम गेल्या अनेक वर्षापासून अपूर्णच आहे. प्रत्येक पावसाळ्यात नागरिकांना एकाच संकटाचा सामना करावा लागतोय. याच प्रश्नावर आता काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली आहे. Pune शहर Congress कमिटीचे संघटक इम्रान शेख यांनी स्पष्ट इशारा दिलाय. जर लवकरात लवकर नालेसफाई आणि ड्रेनेजचं काम पूर्ण झालं नाही तर Congress पक्ष रस्त्यावर उतरेल. नागरिकांना त्रास होत असताना ठेकेदारांच्या फायद्यासाठी जर कामे उरकली जात असतील तर त्याला आता लोकशक्तीचा प्रतिकार होईल. ते पुढे म्हणाले, दरवर्षी निवेदनं दिली जातात, पत्रव्यवहार होतो, पण प्रत्यक्षात कामे अपूर्ण राहतात. हा केवळ हलगर्जीपणा नाही, ही जनतेच्या जीवाशी चाललेली खेळ आहे. आता ही सहनशक्ती संपली आहे. जर प्रशासनाने आता दुर्लक्ष केलं तर एक प्रचंड जनआंदोलन उभारण्यात येईल आणि याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर असेल. सय्यदनगरकरांमध्ये संतापाचं वातावरण आहे. पावसाच्या पाण्यातून वाट काढणारे नागरिक, बंद पडलेले व्यवसाय, दूषित पाणी आणि डासांच्या उत्पत्तीमुळे वाढती आजारी पडण्याची संख्या हे सर्व एका शहराच्या लाजिरवाण्या व्यवस्थेचं उदाहरण ठरत आहे. काँग्रेसचा इशारा ठाम आहे. यावेळेस केवळ निवेदन नाहीत, आता निर्णायक आंदोलन होईल.
दरवर्षी प्र प्रत्येक पावसाळ्यामध्ये सय्यदनगरमध्ये विविध सय्यदनगरच्या विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं असतं. तर प्रशासनाने त्याच्याकडं लक्ष, त्यांना व- माहिती आहे की प्रत्येक वर्षी पावसाळ्याचं पाणी जमा होत असतं. त्याच्या पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर त्यांनी ते नियोजन लावलं पाहिजे. तर दरवर्षी प्रशासन काही लक्ष देत नाही. तर प्रशासनाला माझी ही विनंती आहे की लवकरात लवकर ते पाणी जाण्याची सोय करावी. ते तलावासारखं साचलेलं आहे. सय्यदनगर रेल्वे गेटला पण तलाव झालेला आहे पाण्याचा त्या पद्धतीने. तर मला माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर त्या पाण्याचे नियोजन करावं, अन्यथा आम्ही Congress पक्षातर्फे आम्ही आंदोलन करू.